मराठीचा आग्रह धरलाच पाहिजे.
प्रतिपचंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदितः शहासुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते.
सोळाव्या शतकातील आज इतिहास नव्याने घडला. परप्रांतीया विरोधात मराठी माणूस पेटून उठला.
पारशी भाषा चलनात असतानासुद्धा शहाजी महाराजांनी जी राजमुद्रा बनवली ती संस्कृतमध्ये बनवली. राज्य व्यवहारात आणि चलनात त्यावेळेस फारशी भाषाच असताना सगळीकडे, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्यव्यवहार कोश मराठीत तयार करून घेतला. महाराजांनी प्रत्येक ठिकाणी मराठीचा आग्रह केला असं वि का राजवाडे सांगतात आणि त्यांनी आकडेवारीसुद्धा दिलेली आहे.
एकदा सांगतोय, दुसऱ्यांदा सांगणार नाही.
हे फार महत्त्वाचं आहे.
मग मराठी शिकायची. मुलूख माझा, हुकूम माझा, भाषा पण माझीच.
सोळाशे तीसमध्ये जी भाषा फक्त चौदा टक्के वापरली जात होती ती जवळपास सोळा सत्तरमध्ये स्वराज्याच्या व्यवहारामध्ये चलनामध्ये सहासष्ट टक्के इतकी वापरात आली. सतराशे अठ्ठावीसपर्यंत ती चौऱ्याण्णव टक्के इतकी वापरात आली होती. म्हणजे हे सर्व झालं कशामुळे, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक ठिकाणी मराठीचा आग्रह धरला त्यामुळे. छत्रपती शिवाजी महाराजांना हे चांगलंच ठाऊक होतं की जेव्हा परकीय आक्रमण करतात तेव्हा ते फक्त तुमच्या भूमीवरती करतात असं नाही, तर ते तुमच्या भाषेवरही करतात. आणि एकदा का तुमची भाषा तुमच्यापासून सुटली की तुमची संस्कृतीची नाळ तुटते आणि एकदा का संस्कृतीची नाळ तुटली की तुमचा राष्ट्राचा ऱ्हास व्हायला वेळ लागत नाही. हा धोका वेळीच ओळखून आपल्या राज्यप्रती, माणसाप्रती प्रेम असलेला एकमेव अवलिया म्हणजे राजसाहेब ठाकरे. जो माणूस नेहमी आपल्यासाठी, येणाऱ्या पिढ्यांसाठी संघर्ष करण्यास तयार असतो. अभिमान आहे मला की मी एका अभ्यासू, विचारांनी प्रगल्भ आणि निडर व्यक्तिमत्वाच्या छत्रछायेत आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र.